नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय. तर मित्रांनो, आजही सोलापूर बाजार समितीत कांदा बाजार भावात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे एकोणावीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीच्या कांद्याला एक्केचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, चार हजार शंभर रुपये क्विंटल. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.